नमस्कार गाववाल्यांनो, आज परत एकदा इलय मी व्हिडिओ बनवून, व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत. तर माका सगळीजणं विचारत होतात की मन्या, Chingya, सगळ्या दोन्ही नावान माका हाक मारतात की बाबा गावाक जायचं काय, तुझा काय ठरला, कधी चाललं? तर सगळ्यात पहिला तिकीट काढलंय, ACचं तिकीट काढलंय मी, कारण की वेटिंग कमी होती म्हणून म्हटलंय की 15 मी काढलंय तेव्हा काहीतरी 15 वेटिंग होती आणि आता 6वर इली या, तरी मी 2-3 आठवडे झाले असते तिकीट काढून. रोज चेक करते, आज तरी तिकीट कन्फर्म होईल, उद्या तरी तिकीट काय माझे कन्फर्म जाणार नाही. ती 6वर ती 6वरच अडली. सिक्सर जो मारला ना तो त्याचो ना चौको जाणार ना विकेट पडणार. वाईट बघतोय मी फक्त कधी कन्फर्म होता. आणि कन्फर्म नाही झाली तरी मालवणी माणूस असं आहे, कधी पण कसा पण जाऊ शकतंय गावाक. 1 तारखेची तिकीट काढलंय शताब्दीची. सो खुश असं आहे खूप गावाक जाऊचा, म्हणजे असं एकदम काय म्हणतात बटरफ्लाईज पोटात, जे काय म्हणतात ते का माका माहीत नाही तो शब्द, बटरफ्लाईज येतात पोटामध्ये. असं विचार केलंय की खूप काय काय प्लॅनिंग केलंय गावाक जाऊन मजा करूची या. तर लास्ट मी जेव्हा गावात गेले 2 महिना 1 महिना अगोदर काहीतरी गेले, मे महिन्यात गेले आणि आजारीच होत आहे पूर्ण एक आठवडं. म्हणजे मी मस्त एक काहीतरी 4 दिवस कामावर सुट्टी घेऊक नव्हते आणि ती सुट्टी मी म्हटलेलं आहे की मी गावात जाऊन यूज करेन, की गावी जाऊन माका खूप काही काही प्लॅनिंग होता माझं, असे व्हिडिओ बनवचे तसे व्हिडिओ बनवचे. मेला कोणाची नजर लागली काय माहिती, गावात गेलंय आणि बस स्टँडवर, कुडाळ बस डेपोवर जी चक्कर येऊन पडलंय, चक्कर इली ती इली, त्याच्यानंतर पूर्ण वीक तो मी आजारीच होत आहे. म्हणजे गावात जाऊन माझा काही एक फायदा झालो नाही, झोपान नी झोपान. मग नंतर ॲट लास्ट मी ट्रेनची तिकीट काढून मुंबई गेले, दुसऱ्या दिवशी कामावर गेले. कामावर ज्या दिवशी गेले ठणठणीत होत आहे, असा जीवाक लागला. एक तर 4 दिवसाची सुट्टी कामावरून काढलेलं आहे गावाक जाऊन, गावाक जाऊन मी आजारी पडले. त्याच्यामध्ये पण जर 4 दिवस मी जर राहले, त्या 4 दिवस मी शाप आजारी होते. 5व्या दिवशी मुंबई गेलंय, त्याच दिवशी संध्याकाळी मी काहीतरी जॉबवरती गेले आणि बघते तर मी फुल टणटणीत. म्हणजे इज्जती नाही आहे यार, काय गावाक रावाचा होता यार माका. बट आता मी जातले तेव्हा मी मन मोकळेपणान राहत, मन मोकळेपणान ह्यो चुकीचा वर्ड वापरलाय, काय बडबडत आहे. मन मोकळेपणान असं नाही, पण मन मोकळेपणान तर मी कायमच असते, कारण की माझ्या घरात असा की मीच एकटा असायचं त्यांच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार की मी काही एक कामं करणार, युजलेस कॅरेक्टर. म्हणजे माझ्या फॅमिलीमधला जर कोण असं एक बघा, एक फॅमिलीमध्ये एक कॅरेक्टर असता की सगळी बरी असतात, एकदम सोन्यासारखी असतात आणि याकच कोणतरी कोळशातला असतात. तर मी असे माझ्या फॅमिलीमध्ये. हां, माझ्या फॅमिली सरळ सरळ सांगते, कारण की आमच्या फॅमिलीमध्ये तर ताचा म्हणजे सगळी शांत, म्हणजे अभ्यासात पण बरी आणि सगळा भारी अशी अशी. मी बाकी सगळ्या गोष्टींमध्ये भारी, ह्या असा बडबड करण्यात, असं ओपनली बोलण्यात वगैरे असा.
पण स्वभाव चांगला असाय, ती कुसकी असत बहुतेक तरी, बहुतेक तरी असत ती पण व्हिडिओ बघतली आहेत माझो, अजिबात भियाने नाही मी. बघा तुम्ही कुसकेच असास, जेवढी पण माझी भावंडं बघतास ती तुमच्यापेक्षा लय बडबड करणार असाय मी. तर असा त्यामुळे फॅमिलीमध्ये मी असो एक पार्ट असा आहे की जो बडबड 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 आणि सगळी शांत. मग आमच्या घरात एक कोणतरी कोळसो होयो ना, तो कोळसो मी, असा आमच्या घरामध्ये. मग गावात गेल्यावर तर मला तशी काय कामधंदे नसतात. माझी सगळी भावंडं म्हणजे माझी सगळी बहिणी जरी काहीतरी हेल्प वगैरे करूक जातात, पण मी हेल्प नाही करणार, कारण की मी हेल्प करूक गेले ना की सगळ्यांचं चालू होता, या मन्या काम करता मन्या या. सो मी जाणार नाही, मी त्या वाटेक जाणार नाही. कशा माका तारीफच आवडणार नाही कोणी माझी केलेली तारीफ. तारीफ फक्त एकच शख्सने केलेली आवडता माका, बाकी माका ह्या जगात कोणीच केलेली आवडणार नाही तारीफ, असं असता. त्यामुळे जाऊ दे तो विषय, नाहीतर मी ना लय काय काय सांगत बसेन त्याच्यावरती, फॅमिलीवरती. बाकी फॅमिली तर माझी खूप छान आहे, खूप मस्त. म्हणजे माझ्या पप्पांकडची फॅमिली, मम्मीकडची फॅमिली मी तोंडावर सांगते अजिबात चांगली नाही आहे, पण पप्पांकडची फॅमिली माझी लय भारी आहे. पप्पांकडे सगळे ना मिळून मिसळून असतात. मम्मीकडे तर काय, माझी मम्मी आणि माझी मावशी सोडली तर माका तर वाटतं सगळे म्हणजे फुल पॉलिटिक्सवाले जातात. पॉलिटिक्स नाही, सॉरी, पॉलिटिक्स घडता, पॉलिटिक्स घडता त्या घरामध्ये. पण माझ्या पप्पांकडची फॅमिली खूप छान, म्हणजे सगळी आम्ही मिळान मिसळान असतं. भावंडा म्हणजे आमच्या आधीची पण, म्हणजे पप्पांची वगैरे पिढी पण सगळी मिळान मिसळानच असं. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा आता सगळी भावंडा, म्हणजे कोण कोणाची सख्खी चुलत असा कोणच नाही, सगळी आम्ही सख्यांसारखी एकत्र असतो. त्यामुळे गणपतीत जाऊची जी मजा असते ना, मी ना ॲक्च्युली आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगले की मी माझ्या मामाकडे, मामाच्या गावी वगैरे जास्त माका आवडा. पण माझ्या मामाच्या इथे कसं आता ना काही एक रवला नाही धड, कोणच धड नाही रवली आहेत खरा सांगायचं तर. मम्मीन जरी व्हिडिओ बघलाय पेटावतली माका, पण तरीसुद्धा म्हणजे मम्मीचं असं असतं की तुका गरजच काय, मनात ठेव ना तुझ्या, पण कशा का तोंडावर एक आणि मागून एक, जाऊ दे. तर अशी अशी गत हा. माझ्या पप्पांच्या फॅमिलीमध्ये माका खूप मजा येतात. आता कालांतरानुसार जसं जसं आपल्याक रिअलाईज होतं ना, मॅच्युरिटी येतात, तेव्हा कळता कुठली फॅमिली भारी आणि कुठली चांगली. सो आता मी सांगते ती मम्मीकडची, मम्मीची नाही पप्पांकडची फॅमिली सगळ्यात बेस्ट. युनिटी हा, म्हणजे अशी फालतूगिरी नाही की माझा पोर नाही तर मी कशाक ठेवू त्याच्यासाठी, असं काही एक नाही. आमची काकी आणि पण लय, मी कायम म्हणते आमच्या घरातले बायका चांगले म्हणून आमचं घर एकत्र, आमचं एकत्र कुटुंब ऑलवेज. नजर नको लागू, असाच राहून देत आमचा कायम. तर असं, तर मग असा 1 तारखेचा माझा तिकीट हा, 1 तारखेक मी चालले गावाक. तुम्ही पण येवा आमच्या गावाक, आमच्या घराकडे गणपती घेवा. बाकी अजून काय नाही, लवकर येऊ देत बाप्पा, 1 महिनो रवलो आ देवा, लवकर ये, लवकर लवकर. म्हणजे गणपती बाप्पा सगळ्यात फेवरेट देवता. चलो बाय बाय, परत भेटाया, परत आता कधी टाईम गावलो तेव्हा व्हिडिओ बनवेन. बाय, गणपती बाप्पा मोरया.